नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shambho Jadhav आपलं यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आणि मी प्रथमच आज एक व्हिडिओ बनवत आहे आणि आपण यावर्षी अद्रकचा प्लॉट लावलेला आहे. म्हणजे यावर्षी आपलं पहिलंच वर्ष आहे आणि या पहिल्या वर्षाचं आपलं नियोजन तुम्हाला कसं वाटलं आणि काय वाटतं याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मला, आणि काही जर चूक झाली असेल ते पण सांगू शकता. कारण ह्या अद्रकच्या प्लॉटमध्ये आमच्या म्हणजे पूर्व भागात इकडं आपलं <clears throat> Kopargaon तालुक्यामध्ये जवळजवळ आमच्या आपेगावमध्ये आम्ही दोनच शेतकरी असे का आम्ही अद्रक प्लॉटचा निर्णय घेतलेला आहे लावण्याचा. <clears throat> तर ज्या टायमाला आम्ही सुरुवातीला अद्रक लावायचं तर हे कसं लावायचं हे पण आम्हाला माहीत नव्हतं, आणि बेणं घ्यायचं तर बेणं खूप महाग होतं, 12,000, 13,000, 13,500, 11,000 असा म्हणजे प्लॉटनुसार, म्हणजे कोणाचा प्लॉट खूप चांगला, कोणाच्याला सड लागलेली आहे नाही लागलेली आहे, त्यानुसार प्लॉट आम्ही निरोगी प्लॉट निवडला. <clears throat> तर निरोगी प्लॉट निवडला तरी पण आमचे नातेवाईक होते तर त्यांच्याकडून आम्ही बेणं आणलं तर आम्हाला ते 11,000 रुपये बेणं <clears throat> भेटलं, पण त्यांचा प्लॉट निरोगी होता. तर मग थोडं मार्गदर्शन आम्हाला त्यांचं पण मिळालं <clears throat> आणि यावर्षी आम्ही त्याच्यात नवीनच शिरलो तर खर्च खूप आलेला आहे मित्रांनो. आणि आम्ही याच्यामध्ये म्हणजे आम्हाला बरेच जण म्हणत होते का तुम्ही अद्रक करू नका, कारण खर्च खूप आहे आणि त्याच्यामध्ये काय घडतं काय नाही याचं काय आपल्याला अंदाज नाही आणि कसं करायचं, त्याच्यामध्ये जर सड लागली, त्याच्यात हुमणी आहे, निमोटेड आहे, या गोष्टी आपल्याला काय म्हणजे आम्हाला हे निमोटेड हुमणी हे माहीतच नव्हतं आणि सड कशी लागती काय लागती हे माहीतच नव्हतं. पण तरी पण आम्ही दोघं मित्रांनी म्हणलं आपण कांदे मक्का हे तर आपलं कायमचंच आहे, <clears throat> म्हणलं आपण काहीतरी वेगळा नियोजन करू. मग आम्ही दोघां मित्रांनी <clears throat> ठरवलं. माझी परिस्थिती म्हणजे मित्राची परिस्थिती तशी बरी होती, पण माझी परिस्थिती अशी होती की मी एकदम शून्यातून लावलेलं आहे. म्हणजे मला पाहुण्यांनी पण मदत केली, मला त्यांनी म्हणजे जवळजवळ बिना पैशाचं म्हणजे पैसे द्यायचे पण मदत केली त्यांनी अशी का बेणं घेऊन जा, पैसे नंतर द्या. मग <clears throat> आता बेणं आणून मी मला वाटतं मार्च एप्रिलमध्ये बेणं आणले असून त्याचा डेपो लावला त्यांचं निघाल्यानंतर <clears throat> आणि 2 महिने ते राहिलं ते घरात जेव्हा सांभाळलं, त्याच्यात दररोज पाणी मारायचो, तर ते आम्हाला थोडं वेगळंच वाटायला लागलं. म्हणलं जायला आपण चूक केली आहे आणून, पण नंतर नंतर ते जेव्हा पुढं 11 जूनला आपण लागण केलेली आहे आणि लागणीच्या 2 दिवस आधी तर असं झालं, म्हणलं याला आपण खरंच पस्ताव केला. मित्रांनी मला फोन केला, म्हणे याला आपण चूक केली म्हणे, हे नकोच होतं म्हणे, आपलं कांदे वांगे आपलं मक्का हे भारी पीक आहे म्हणे आणि याच्यामध्ये आपल्याला काही खरं वाटत नाही म्हणे. तर आम्ही थोडं टेन्शनमध्ये आलो. ते 2 दिवस खुडलं, त्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि त्याच्यानंतर ते बुरशीमध्ये उडवायचं. 2 दिवस तर आमचे त्याच्यातच गेले. एक तर खुडायची माहिती नाही. <clears throat> आम्ही एकदम एक एक डोळा काढायला लागलो. नंतर पाहुण्याला फोन केला, ते म्हणे अहो तुम्ही नासून टाकशाल. मग आम्ही 3 डोळे 4 डोळे असं ते करत गेलो, छोटे छोटे तुकडे. मग ते परत वावरात आणलं. त्याच्यानंतर काय सांगावं तुम्हाला, वावरात आणायचं, पाऊस झाला, ट्रॅक्टर फसला, खूप अवकाळा म्हणला आता आपला अद्रक बेणं लावून होत नाही. पण मग झालं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, पुढील व्हिडिओ मी बनवणार आहे, औषधं कशी सोडले काय सोडले. पण तरी पण याच्यामध्ये तुम्हाला कसं वाटतं काय वाटतं, आपला प्लॉट कसा वाटतो, तुम्हाला प्लॉट पण दाखवतो कसा वाटतो काय वाटतो हे बघा आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू. आता जरा ऊन पडलेलं आहे त्यामुळं तो जरा व्हिडिओमध्ये थोडा हे वाटतोय, पण खूप चांगला प्लॉट आलेला आहे. फुटवे पण मित्रांनो हे बघा, फुटवे पण असे मस्त फुटवे, हे बघा भरपूर फुटवे असे झालेले आहे.